नमस्कार, महासंघर्ष न्यूजमध्ये दर्शकांचे स्वागत आहे. आनंदी रहा, सुरक्षित रहा. आज आपण नवी मुंबई येथील खारघर सेंट्रल पार्क या मैदानामध्ये उपस्थित आहोत. आज जर आपण या मैदानात पाहिले तर एकवीस तारखेपासून ते पंचवीस फेब्रुवारीपर्यंत हा भव्य दिव्य असा या मैदानामध्ये कार्यक्रम होताना आपणाला पाहायला मिळत आहे. हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम अखंड हिंदुस्थानातील गायत्री संघ यांच्या माध्यमातून आयोजित केला जात आहे आणि हा जो गायत्री महायज्ञ आहे हा महायज्ञासाठी भारतातून वेगवेगळ्या भागातून इथे महायज्ञासाठी इथे आपण जर पाहिलं तर भाविक भक्त आलेले पाहायला मिळत आहेत.
हम सभी पूर्ण भाव से हृदय से आभार करते हैं, धन्यवाद करते हैं परम आदरणीय डॉक्टर माता जी का. साथियों, इसी के क्रम में आप महसूस कर सकते हैं कि उम्र कोई भी हो, जीवन साधना है जीवन विद्या, जिसकी बात परम पूज्य गुरुदेव ने की. सब कुछ सीखने के बाद सीखना शेष है, वो है जीवन जीना.
इथे अतिशय सुंदर असं आयोजन केलेलं आहे महायज्ञाचं.
डिग्री कोई भी हो, ये यज्ञशाला
इथे यज्ञशाळा अशी आयोजित केलेली आहे. या यज्ञशाळेमध्ये अनेक भाविक या हवन यज्ञामध्ये सहभागी होऊन इथे आपलं
आत्मिक भाव से परम पूज्य गुरुदेव परम माता जी के संस्कार और भाव को परम डॉक्टर साधन किया. आशा है कि हम सभी उम्र कोई भी हो,
धार्मिक असं कर्मकांड करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. हे ते इथे जर आपण पाहिलं तर अतिशय सुंदर असं या आयोजकांचं नियोजन आहे आणि महाराष्ट्रामध्ये असा महायज्ञ मुंबई अश्वमेध महायज्ञ होत आहे म्हणजे हे महाराष्ट्राच्या दृष्टीने आध्यात्मिक दृष्टीने अतिशय सुंदर असा हे कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळतोय.
चल रहा है. आदरणीय डॉक्टर क्रम में हम और आगंतुक आगे बढ़ेंगे करना चाहेंगे श्री शैलेंद्र त्रिपाठी बीजेपी
इथे जर पाहिलं तर लाखोच्या संख्येने रोज इथे भाविक या महायज्ञामध्ये येत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि या आयोजकांचं खरंच खूप कौतुक करण्यासारखं आहे की हा असा हा महायज्ञ नवी मुंबईसारख्या या खारघर सेंट्रल पार्कमध्ये होत आहे.
शीघ्रता से श्री शैलेंद्र त्रिपाठी जी को मंच पर लेकर के आए. आदरणीय आराधना सोलंकी जी हैं जो प्रेसिडेंट है करणी सेना हमारे बीच में, उनका भी आमंत्रण है. हमारे बीच.
नवी मुंबईतील खारघर सेंट्रल पार्क मैदानावरती उपस्थित आहोत. या ठिकाणी भव्य दिव्य असं महायज्ञ हवन केलं जात आहे. मुंबई अश्वमेध महायज्ञ असं या कार्यक्रमाचं नाव आहे आणि या कार्यक्रमासाठी देशातील वेगवेगळ्या भागातूनच नव्हे तर परराष्ट्रातूनही या कार्यक्रमासाठी भाविक भक्त आपणाला उपस्थित पाहायला मिळत आहेत. आपण काही भाविक भक्तांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. या कार्यक्रमात कुठून आला आहात तुम्ही आणि नाव काय आपलं?
जय गुरुदेव. मी अभिराम, आनंदाश्रम श्री क्षेत्र आनंदवाडी येथून आलेलो आहे. आम्ही प्रचार रामनामाचा प्रचार प्रसार करण्यासाठी विश्वभर जात असतो. तर आज जेव्हा आज आम्ही मुंबई नगरीमध्ये आलो तेव्हा आम्हाला माहिती पडलं की खा खारघरमध्ये जे अश्वमेध यज्ञ प्रा सुरू आहे, तर तिथं आज आम्ही आलो आहे आणि यज्ञाचा आनंद घेतला आणि रामनामाचा प्रचार प्रसार केला. जय गुरुदेव.
आपल्यासोबत आणखी काही सेवेकरी आहेत या संस्थेतील. काय नाव आपलं? काय नाम आपलं?
मेरा नाम हुआ वशिष्ठ मुनि सिंह।
ये जो प्रोग्राम है, इसका आयोजन किया है आपके संस्था ने, तो इसके पीछे का पर्पस क्या है? किस तरह से आप ये आयोजन करते?
इसका पर्पस है मनुष्य में देवत्व का उदय हो. आज जो मनुष्यता हमारी मानसिक रूप से पीड़ित है, उसको जला करके गायत्री मंत्र उसको फूल बना देता है. सून से फूल बनाने का काम, मनुष्य से देवता बनाने का काम मेरा गायत्री परिवार करता है.
ये जो गायत्री सोबत काही अधिकारी आहेत, रिटायर अधिकारी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, क्या नाम आपका और कहाँ से आए?
मेरा नाम हुआ वशिष्ठ मुनि सिंह, मैं चंदौली से आया हूँ और रेलवे में चीफ ऑफिस सुपरिटेंडेंट हूँ. गायत्री मंत्र मैं चौबीस साल से जप रहा हूँ. गायत्री मंत्र जपने से अगर किसी के अंदर किसी भी प्रकार की कोई भी बुराई है, चाहे भौतिक बुराई हो और चाहे मानसिक बुराई हो, उसका हनन होता है, उसका वो भस्म की तरह जल जाती है. और रहा आपने पूछा यज्ञ की बात, तो यज्ञ क्या है? यज्ञ में तीन कार्य होता है, देव देव पूजा, दान और संगतिकरण. हम पूजा करते हैं किसकी? देवताओं की. क्यों पूजा करते हैं? कि हमें प्रकृति से जो कुछ भी मिलता है, हमारे लिए देवता सूर्य भगवान है, चंद्र भगवान है, वृक्ष है, जड़ चेतन सभी कण कण में मेरे शंकर विराजमान हैं. और हमारा गायत्री परिवार ये महान है कि पूरे विश्व में इसका प्रचार प्रसार हो रहा है. गायत्री मंत्र करने से हमारे अंदर प्राण की शक्ति बढ़ती है, हमारा तेज बढ़ता है, हमारा जो है धैर्य बढ़ता है. हम अगर गायत्री मंत्र करते हैं तो अगर किसी भी तरह की आपको मानसिक बुराई, जैसे कि आप नशा से पीड़ित हैं तो नशा छूटता है. मैं इसका नशा विमुक्ति का अभियान भी चलाता हूँ. मैंने बहुत से युवाओं को गायत्री मंत्र जपवा करके नशा से मुक्त कराया, मांसाहार से मुक्त कराया.
आपल्यासोबत इथे कळंबोली कळंबोलीमधून अ, सामाजिक कार्यकर्ते आहेत, विजया कदम आहेत. मॅडम, आज आपण या यज्ञामध्ये सहभागी झालेला आहात, कसं वाटलं आज?
सर्वप्रथम सर्वांना जय गुरुदेव. आणि मी खरोखर आज एक अ, सांगेल की अद्भुत शक्ती आहे आणि मला इथे आल्यानंतर जो गायत्री अ, मंत्राचा जो परिवार भेटला आज, अ, मला असं समजलं गेलं की महाराष्ट्रामध्ये दोन हजार वर्षानंतर आज आपल्याकडे गायत्री मंत्र आमच्या खारघरमध्ये होत आहे आणि ते अश्वमेध यज्ञ होत आहे. आणि अ, ह्या गायत्री मंत्र ज्यावेळेला अ- अश्वमेध यज्ञ होत असताना आज आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो की आज तो आम्हाला तो क्षण अनुभवायला मिळाला. आणि आज अ, आमच्यासोबत अ, सोलापूर, गोवा, युपी अशा ठिकाणाहून खूप काही ऐंशी देशामधून सगळे भक्त आलेले आहेत आणि खरोखर आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो. सर्वजण भेटले आणि आम्हाला एक अ, या अ, गोष्टी यज्ञ केल्यानंतर एक एक ऊर्जा भेटली. आणि त्याच्यातून मी एक सांगेल की जसं मगाशी अ, पांडे सरांनी सांगितलं की मनुष्यामधला जे परमेश्वराची शक्ती जागृत करण्यासाठी गायत्री मंत्राचा पाठ केला जातो, खरोखर ही अद्भुत शक्ती आहे. धन्यवाद.
या महाराष्ट्राच्या पावनभूमीमध्ये असा अश्वमेध यज्ञ होणं म्हणजे खरोखरच महाराष्ट्राचं भाग्य आहे.
आपल्यासोबत अयोध्ये अयोध्येवरून आलेले हे भाविक भक्त आहेत. उत्तर प्रदेशमधील अयोध्येतून आले, राम जन्मभूमीतून आलेले आहेत. काय नाव आपलं, कहाँ से आए आप?
मेरा नाम रोहित सिंह है, मैं अयोध्या से आया हूँ और बस यही इच्छा है कि बाईस बाईस जनवरी को प्राण प्रतिष्ठा हुई और बाईस बाईस फरवरी को जो है हमारा यहाँ अश्वमेध यज्ञ हो रहा है. जय श्री राम.
जय श्रीराम. नक्कीच अतिशय भावनिक अशा भाविक भक्तांच्या भावना आहेत. धन्यवाद. आयोजन किया है, इसके पीछे का पर्पस क्या है और ये प्रोग्राम कितने दिनों तक चल रहा है?
ये प्रोग्राम इक्कीस फरवरी से लेकर के छब्बीस फरवरी तक चल रहा है. एक हजार आठ कुंडी यज्ञ है. ये बॉम्बे में महा अश्वमेध महायज्ञ पहली बार हो रहा है. ये पूरे <clears throat> अभी तक गायत्री परिवार का सैतालीसवां फोर्टी सेवन ये महायज्ञ है, अश्वमेध यज्ञ है, जिससे हम राष्ट्र को एक कर सकें, हम आपस में जनजीवन को एक कर सकें, हमारी आने वाली पीढ़ी जो है संस्कारवान हो, धैर्यवान हो, तेजवान हो. हम सूर्य की उपासना की, सूर्य की अपनी अंतरात्मा की, प्राण की जोड़ के लिए हम ये प्रोग्राम करते हैं.
महाराज, आपण कुठून आला?
मी सोलापूर आनंदाश्रम इथून आलो आहे. मी मूळ राहणारा जळगावचा आणि आनंदाश्रममध्ये सेवेकरी म्हणून आहे.
आहे.
ची मूर्ती आहे आणि पादुका सद्गुरूंच्या आहेत, गुरुदेवांच्या.
हा जो यज्ञ झाला, आपण या यज्ञामध्ये सहभागी होतात, काय भावना आहेत आपल्या, कसं वातावरण आहे?
आहे वातावरण म्हणजे एकदम वेगळं, म्हणजे कसं जसं जसे देव धर्तीवर येतात आणि काहीतरी ते देऊन जातात जनतेसाठी किंवा भक्तगणांसाठी, त्यासाठी जे वातावरण हे वैश्विक ऊर्जेमध्ये निर्माण झालेलं वातावरण आहे हे.
ते जर आपण पाहिलं तर अतिशय खूप अशी ऊर्जा, आध्यात्मिक ऊर्जा इथे पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत नेव्हीचे रिटायर ऑफिसर आहेत. काय नाव सर आपलं?
माझं नाव आहे commander G C Karale, retired.
कुठून आलात सर आपण?
मी माझं मूळ गाव अहमदनगर आहे, पण मी आता सध्याला गोव्यावरून आलो.
आणि हा जो यज्ञ आहे या कार्यक्रमामागचा हेतू काय आहे?
हा कार्यक्रमाचा हेतू हा आहे की महाराष्ट्र राज्य हे महाराष्ट्र राज्याच्या वीरां वीरांची भूमी आहे, संतांची भूमी आहे. ह्या भूमीवरती हा अश्वमेध यज्ञ होणं म्हणजे महाराष्ट्र राज्याला, महाराष्ट्र सरकारला अगदी एक आनंदाची गोष्ट आहे असं समजलं. आणि ह्या पावनभूमीवरती हे यज्ञ होत आहे हे आपलं सगळ्यांचं भाग्य असं समजायचं. आणि ह्या यज्ञाच्या नंतर शक्यतो काहीतरी चांगल्या गोष्टी आपल्या महाराष्ट्रात होणार असतील किंवा आपल्या राज्यात होणार असतील किंवा आपल्या देशात होणार असेल किंवा होऊ शकतं पुन्हा रामराज्याची चालना होत असेल, त्यासाठी तुम्ही पाहिलं असेल युद्ध झाल्याच्या नंतर पुन्हा रामांनी सुद्धा म्हणजे अश्वमेध यज्ञ केलं होतं. त्याच्यानंतर आता प्राणप्रतिष्ठा झाली आहे बावीस जानेवारीला, आपल्याला माहीतच आहे. आपल्याला असं वाटतं की पुन्हा रामराज्य येण्याची अशी शक्यता आहे, त्यामुळं हा अश्वमेध होत असतो.
माझ्या हा जो यज्ञ आहे आपण पौराणिक कथांमध्ये ऐकलेला आहे, वेदांमध्ये ऐकलेला आहे आणि प्रत्यक्ष आपण या पिढीने आणि मागच्या पिढीने आपण रामायणामध्ये हा यज्ञ आपण पाहिलेला आहे. भगवान प्रभू श्री रामांनी हा अश्वमेध यज्ञ केला होता. युद्ध जिंकून आल्यानंतर हा यज्ञ केला होता. धन्यवाद, आभारी आहे.